नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर 1500 ते 4900, सरासरी 3200 रुपये. मुंबई 4000 ते 4800, सरासरी 4400 रुपये. सातारा 4000 ते 5000, सरासरी 4500 रुपये. सोलापूर 700 ते 5260, सरासरी 4000 रुपये. सांगली 2000 ते 5000, सरासरी 3500 रुपये. पुणे 3500 ते 4800, सरासरी 4150 रुपये. लासलगाव 3500 ते 4867, सरासरी 4600 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.